शिंदखेडा शहरात आज रात्री एक मोठी चोरी टळली आहे. शिरपूर रोडवरील स्टेट बँकेच्या मुख्य शाखेतील एटीएम फोडून ते पळवून नेण्याचा चोरट्यांचा प्रयत्न अपयशी ठरला आहे. शिंदखेडा येथून सहसंपादक प्रभाकर अडगाळे यांचा अहवाल. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँकेच्या एटीएम मशीनला पूर्णपणे तोडून ते गाडीत टाकून पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र एटीएम मशीन वजनदार असल्यानं आणि गाडीत न बसल्यामुळे चोरट्यांचा डाव फसला.
पूर्ण व्हिडिओ शूटिंग करतो शूटिंग करतो.
घटनेची माहिती मिळताच शिंदखेडा पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले.
हो, थांब आता, बाहेर येऊ दे, येऊ दे बाहेर येऊ दे. दोन मिनिटात काढून देतो.
सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलेल्या संशयित गाडीचा पोलिसांनी पाठलागही केला.
पाहतो मी.
पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वाणे यांनी आपल्या ताफ्यासह दूरपर्यंत पाठलाग केला. मात्र अंधाराचा फायदा घेत चोरटे फरार होण्यात यशस्वी ठरले. विशेष म्हणजे ही पहिलीच घटना नाही, याआधीही गेल्या दोन वर्षात याच एटीएमवर चोरीचा प्रयत्न झाला होता. तरीही रात्रपाळीचा वॉचमन नेमण्यात बँक प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा थेट आरोप ग्राहकांकडून केला जातोय. या घटनेनंतर स्टेट बँकेच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
इथे काय पडलं ना आता खाली? ते सायरन वाजलं बरं का. पूर्ण शूटिंग आहे बरं.
जी सर.
फिंगरप्रिंट वगैरे येतील येतील.
सर, एक गाडी चिमटा नका पाठवायची.
पिंपळनेर नगर परिषदेच्या एकशे एक वर्षाच्या इतिहासात प्रथमच लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर योगिता चौरे यांनी आज विधिवत पूजा करून पदभार स्वीकारला. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांचाही पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात श्री क्षेत्र मुरलीधर मंदिर येथून रॅली काढून करण्यात आली. नगर परिषद कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर योगिता चौरे यांनी अधिकृत पदभार स्वीकारला. भाजप जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांच्या हस्ते नगराध्यक्षा व नगरसेवकांचा गौरव करण्यात आला. नगर परिषदेच्या गटनेतेपदी डॉक्टर योगिता चौरे तर प्रतोदपदी प्रज्ञा बाविस्कर यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे पदभार स्वीकारल्यानंतर काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे यांनी पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्यानं राजकीय सौहार्दाचं दर्शन घडले. कार्यक्रमास प्रशासनातील अधिकारी, भाजप पदाधिकारी व शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.